Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
रहनी चाहिए. क्षमता सेंटर भी तालियां बजा सकता है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येवल्यातील मुक्तीभूमी इथं धर्मांतराची घोषणा केली होती. त्या धर्मांतर घोषणेचा 90वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 13 ऑक्टोबर 1935 साली येवल्यातील मुक्तीभूमी इथं धर्मांतराची घोषणा केली. शहरातील या मुक्तीभूमीवर दरवर्षी धर्मांतर घोषणेचा वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण भारतातून मुक्तीभूमी इथं क्रांतीस्तंभाला मानवंदना देण्यासाठी लाखोंच्या संख्येनं भीमसैनिक येत असतात. यावर्षी धर्मांतर घोषणेचा 90वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी क्रांतीस्तंभास मानवंदना करत शहरातून धम्म रॅली काढण्यात येऊन पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. सकाळपासूनच भीम अनुयायांनी मुक्तीभूमी इथे येऊन क्रांतीस्तंभास मानवंदना देत होते. त्याचबरोबर 90 लोकांचा पवित्र असा भिक्षू संघ भारतीय बौद्ध महासंघ भिक्षू संघाचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष पूज्य भंते बी सुमेध बोधी यांच्या मार्गदर्शनाखाली बसला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आलं. यानंतर श्रद्धेय भीमराव आंबेडकरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थितांना भीमराव आंबेडकरांनी संबोधित करताना सांगितलं की बहुजन समाज हा मोठ्या प्रमाणात बुद्ध धम्माकडे वळू लागल्यानं या देशात एक नवक्रांतीचं वादळ हे सुरू झालंय, असं प्रतिपादन केलं. याप्रसंगी व्यासपीठावर प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर भीमराव आंबेडकर, प्रमुख उपस्थिती doctor Harish Raulia, trustee chairman S. K. Bhandare, trustee केंद्रीय कार्यालय प्रमुख बी. एच. गायकवाड, राष्ट्रीय सचिव जगदीश गवई, राष्ट्रीय उपाध्यक्ष यू. जी. बोराडे, महाराष्ट्र राज्याध्यक्ष केंद्रीय सदस्य वैशाली अहिरे, सभेचे अध्यक्ष भाऊसाहेब जाधव, महिला जिल्हाध्यक्षा सुरेखा लोखंडे, सूत्रसंचालन शरद भोगे, नाशिक जिल्हा सरचिटणीस स्वागत अध्यक्ष दीपक गरुड, आभार रितेश गांगुर्डे, कृष्णाजी सोनवणे, मनोज मोरे, अनिल पवार, प्रकाश जगताप, अरुण भद्रंगे, रत्नाकर साळवे, अरुण जाधव, अनिकराव गांगुर्डे, भीम रुपवते, अग्नेकाका, हिरामन अहिरे, मंगल वाघमारे, कविता बोर्डे, मीना साळवे, सुरेखा बर्वे, सविता पवार, वैशाली आठवले, सरिता जगताप, रेखा दिवे, अलका दोंदे, वनिता मोरे, माधुरी निकाळे, अंकिता लोखंडे, छाया सुरवाडे, वर्षा वनी, सुशीला जाधव, कमल लोखंडे, वंदना गायकवाड, वंदना निकम, कुसुम मेढे आदींसह संपूर्ण जिल्हा, तालुका, शहर तसंच महिला कार्यकारिणीचे पदाधिकारी, सदस्य, धम्म उपासक, उपासिका, समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.